मुर्तिजापूर तालुक्यातील ग्राम जामठी बुद्रुक येथील प्राथमिक आरोग्य केंद्र मदर PHC म्हणून ओळखले जाते. मात्र येथे वैद्यकीय अधिकारी उपस्थित राहत नसल्याने रुग्णांची हेळसांड होत असल्याने स्थानिक ग्रामस्थांनी 25 मे रोजी प्राथमिक आरोग्य केंद्राला कुलूप ठोकल्याने एकच हल्लाकोळ माजला होता. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत सभापती उर्मिला डांबेराव यांनी उपसभापती तसेच पंचायत समिती सदस्यासह 27 मे रोजी 9:30 वाजता झाडाझडती घेतली असता मोठा गैडबंगाल उघड झाला. जामठी बुद्रुक प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत रुग्णांना वैद्यकीय अधिकारी गैरहजर राहत असल्याने सेवा मिळत नसल्याचे स्थानिक ग्रामस्थांनी 25 मे रोजी कुलूप ठोकले होते. याची दखल पंचायत समितीच्या सभापती यांनी 27 मे रोजी 9:30 वाजता पदाधिकाऱ्यासह जाऊन झाडाझडती घेतली असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंकर शेगोकार हे विना परवानगीने गैरहजर असल्याचे दिसून आले. गेल्या ऑगस्ट 2021 पासून रुग्ण कल्याण समितीची सभा घेण्यात आली नाही. मात्र समितीची मंजुरी न घेता 74,671 रुपये खर्च करण्यात आला. हा खर्च मार्चमध्ये दाखविण्यात आला. प्रसूतिगृह, शस्त्रक्रिया कक्ष आणि इतर बाह्यरुग्ण विभागाची साफसफाई दिसून आली. सर्वत्र धूळ विखरून असलेली दिसली. प्रतिनियुक्तीवर असलेले औषध निर्माण अधिकारी यांची हजेरी पाठावर स्वाक्षरी नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांचा दौरा हलचल नोंदवहीत फेब्रुवारी 2021 पासून नोंद नाही. सफाई कामगार स्वप्नील इंगळे हे नेहमी गैरहजर राहत असल्याचे निदर्शनास आले. डॉक्टर शंकर शेगोकार यांना मुदतवाढ देण्यात आली, मात्र कार्यालयात कोणताही आदेश उपलब्ध नाही. प्राथमिक आरोग्य केंद्रात पाण्याची तसेच स्वच्छतेची कोणत्याही प्रकारची सोय नाही. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात सर्वत्र घाण साचली असून एक्सपायरी झालेली दवा तसेच न झालेली दवा उकिरड्यावर पडून असल्याचे दिसून आली. हा सर्व गैरबंगाल सुरू असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षाने हा सर्व प्रकार घडून येत असल्याच्या तक्रारीचा पाढा ग्रामस्थांनी सभापती उर्मिला डाबेराव, उपसभापती देवाशिष भटकर, माजी सभापती बबन डाबेराव, पंचायत समिती सदस्या आम्रपाली सचिन तायडे यांच्यासमोर वाचला. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.